नमस्कार. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती 27 जून 2025ला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने पत्र काढले आहेत. माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री. माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग. माननीय आयुक्त, एबाविसो योजना मंत्रालय, मुंबई. विषय: 9 जुलै 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाड्याचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत कायदेशीर नोटीस द्यावी, असे हे कृती समितीने पत्र काढलं आहे. तर बघा, 9 जुलै 2025 रोजी जे संप होणार आहेत त्याचे कायदेशीर प्रकल्पमध्ये नोटीस द्यायचे. नोटीस दिल्यानंतरच तुम्ही या संपामध्ये सहभागी व्हायचं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी, सर्व जे अंगणवाडी कर्मचारी असेल त्यांनी या संपामध्ये सहभागी घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि काय काय मागणी आहेत ते आपण सविस्तर पाहूया. विषय काय दिले? 9 जुलै 2025 रोजी होणाऱ्या सार्वत्रिक संपामध्ये कृती समितीच्या सर्व संघटना सहभागी असल्यामुळे अंगणवाडीचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याबाबत कायदेशीर नोटीस प्रकल्पामध्ये द्यायचं आहे. देशातील 10 केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावर स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त महामंचाच्या वतीने 20 मे 2025 रोजी सर्व विभागामधील कामगार कर्मचाऱ्यांच्या सामायिक मागण्यासाठी देशव्यापी सार्वत्रिक संप पुकारलेला होता. परंतु देशातील गंभीर आपत्कालीन परिस्थितीमुळे तो पुढे ढकलून 9 जुलै रोजी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीने या संपामध्ये संपूर्णपणे सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यातील उपरोक्त संयुक्त कृती समितीचा भाग आहे. तसेच अंगणवाडी कृती समितीमधील सर्व संघटना या केंद्रीय कामगार संघटनाशी संलग्न आहेत. त्यामुळे या नोटीसद्वारे आम्ही आपल्याला सूचित करत आहोत की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने 9 जुलै 2025 रोजी या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होण्याचा निर्णय घेतला असून या दिवशी सर्व अंगणवाड्या बंद राहतील. या दिवशी आहार वाटप, पूर्वशालेय शिक्षण, सर्वेक्षण, बैठका आदी सर्व प्रकारचे कामकाज बंद राहील, याची कृपया नोंद घ्यावी, असं या कृती समितीने पत्र काढले आहे. आता या कृती समितीने जे पत्र काढलं आहे त्या पत्रामध्ये आपण अंगणवाडी सेविका आणि जे अंगणवाडीचे कर्मचारी असेल त्यांनी काय करायचं, आपल्या आपल्या स्तरावर जे प्रकल्प असेल, महिला बालविकास विभाग, त्या ठिकाणी तुम्ही एक नोटीस द्यायचे. नोटीस दिल्यानंतरच तुम्ही 9 जुलै 2025 रोजी या संपामध्ये सहभागी व्हायचं आहे. तर काय काय मागण्या आहेत या संपामध्ये ते आपण सविस्तर मुद्दे पुढे बघूया. संपाच्या प्रमुख केंद्रीय सामायिक मागण्या खालीलप्रमाणे आहे. 1. कामगार विरोध मालक धार्जनीय 4 श्रमसंहिता ताबडतोब मागे घ्या व सर्व कामगार कायदे पुन्हा बहाल करा. 2. जनतेच्या लोकशाही अधिकाराची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आपल्या न्याय मागण्यासाठी लढण्याच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. 3. सर्वोच्च त्रिपक्षीय मंच असलेले भारतीय श्रम परिषद ताबडतोब आयोजित करा. 4. ILOच्या 87, 98 व 190व्या संहिता, कामाच्या अधिकाराच्या मूलभूत तत्वाला मान्यता देणारी संहिता 155, कामाच्या ठिकाणी सुरक्षा देणारी संहिता 187 आणि निरीक्षणासाठीची संहिता 81 मंजूर करा. घरखेप कामगारांसाठी संहिता 177, घरेलू कामगारांसाठी संहिता 189 ताबडतोब मंजूर करा. 5. सार्वजनिक क्षेत्रातील स्थापना कंपन्या व सेवाचे खाजगीकरण ताबडतोब रोखा. 6. सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन द्या व त्यात महागाई निर्देशांकानुसार वाढ करा. सर्वांना किमान 10,000 रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा लागू करा. 7. नोकऱ्याचे आउटसोर्सिंग, कंत्राटीकरण थांबवा. समान कामाला समान वेतन द्या. सरकारच्या विविध खात्यामधील रिक्त मजूर पदावर ताबडतोब भरती करा. रद्द करण्यात आलेले पदे पुन्हा बहाल करा. 8. शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण आणि संप्रदायीकरण करून ते गरीब, निम्न व मध्यम वर्गाच्या आवाक्याबाहेर नेण्याच्या उद्देशाने नवीन शैक्षणिक धोरण आणले जात आहे, ते ताबडतोब मागे घ्या. शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेशी निधी द्या. 9. विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करा. 10. हवामानातील अतिउष्णता व पूर, वादळ, अवकाळी पाऊस आदी बदलाचा फटका बसणाऱ्या कामगारांना व नागरिकांना दिलासा देण्यासाठी निधीची तरतूद करा.
11. अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आदी योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस अंमलात आणा. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. 12. 43व्या भारतीय श्रम परिषदेच्या शिफारसीनुसार मनरेगा कामगारांना वाढीव रोजीवर वर्षातून किमान 200 दिवस काम द्या. त्यासाठी बजेटमध्ये पुरेशी तरतूद करा. मनरेगाचे शहरी भागात विस्तार करा. 13. सरकारने मान्य केल्याप्रमाणे सर्व पिकांना C2 + 50% आधारावर वैधानिक हमी भावाचा कायदा करा. तसेच आधारभूत किमतीवर पीक खरेदीच्या हंगामीची अंमलबजावणी करा. 7. नोकऱ्याचे आउटसोर्सिंग, कंत्राटीकरण थांबवा. 14. महागाई रोख रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करून रेशन व सर्व जीवनावश्यक वस्तू रास्त रास्त दरात उपलब्ध करून द्या. आधार जोडणी, बायोमेट्रिक ओळख या नावावर नागरिकांना रेशन व्यवस्थेमधून वगळण्याचे कारस्थान बंद करा. या व्यतिरिक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्य पातळीवर तातडीच्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, केंद्रामध्ये काय काय मागण्या होत्या ते पाहिलं आपण. आता राज्य पातळीवर कोणकोणते मागण्या आहेत? एक आहे, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण वेळ कायमस्वरूपी व वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतन आहे व त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. तसेच गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याचा निकाल दिलेला आहे. या निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग 3, वर्ग 4च्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतनश्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसे ग्रॅज्युटी, भविष्य निधी, निर्वाह निधी व मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा. 2. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळात व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना संपूर्ण 5,000 व 3,000 रुपये मानधनवाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचे शासनाने एकतर्फी निर्णय मागे घ्या. राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅज्युटीची अंमलबजावणी करा. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करा. 4. सेवकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नती निकष बदलून 10वी पास व 55 वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. 5. मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी MSIT प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी 6 महिन्याची मुदत द्या. 10वीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय असलेल्या विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी एक वर्षाची मुदत द्या. 6, निकृष्ट दर्जाचे THR बंद करा व त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. THR वाटपासाठी FRHची अट रद्द करा. आहार वाटपाची आधार जोडणी अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. 7 आहे, उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रुळावर येते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे 2 महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. 8 नंबर आहे, 1000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यासाठी लोकसंख्येचे निष्कर्ष न लावता स्वतंत्रपणे अंगणवाडी केंद्र मंजूर करा. 9, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडीतील काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्याची एक महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्या. 10 नंबर आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कारणासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने ही मागणी केली आहे. तर केंद्रामध्ये काय मागणी केली आहे ते आपण सविस्तर पाहिलं. नंतर आपल्याला आपल्या राज्याच्या पातळीवर कोणकोणते मुद्दे मांडणी करण्यात आले आणि या पत्रामध्ये जे कृती समितीने जे पत्र तयार केले, या पत्रामध्ये राज्यव्यापीवर आपल्या राज्याच्या ठिकाणी कोणकोणते मुद्दे मागणी केले आहेत ते आपण सविस्तर पाहिलं. सर्व ताईंना विनंती आहे, सेविका आणि मदतनीस ताईंना, अंगणवाडीचे जे कर्मचारी असेल त्यांना विनंती आहे की 9 जुलै 2025 रोजी सर्वांनी मिळून आपल्याला आपल्या जिल्हा लेवलला किंवा आपल्या महिला बालविकास विभाग ज्या कार्यालयामध्ये असेल त्या ठिकाणी नोटीस द्यायचं आहे. 9 जुलै या संपात सहभागी व्हायचं आहे. सहभागी झाल्यानंतरच तुमचं या ठिकाणी जे मागणी आहेत ते तुमचं या ठिकाणी मागणी होईल ताईनो, कारण एकजुटीने सर्व मागणी केलं तर सर्वांचं या ठिकाणी बल होणार आहे. तर या ठिकाणी हे सर्व जेवढे अंगणवाडी संघटना आहे ते सर्व संघटना मिळून हे संप पुकारले आहेत. तर या ठिकाणी बघा, सर्व संघटनाचे पदाधिकारी आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी सिग्नेचर आहे. M. A. Patil, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांचे सिग्नेचर आहे. शुभा शमीम, अंगणवाडी कर्मचारी संघटना, दिलीप उटाणे, आयटक संघटनेचे अध्यक्ष आणि कमल परडेकर, अंगणवाडी कर्मचारी सभा.
महाराष्ट्र राज्य भगवानराव देशमुख महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ आणि जीवन सुरुडे महाराष्ट्र राज्य प्रा सेवा आणि सेविका मदतनीस महासंघ आणि जयश्री पाटील कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियन, हे सर्व जे अंगणवाडीचे जे युनियन आहेत, जे पदाधिकारी आहे, त्यांचं या परिपत्रकवरती सर्वांचे सिग्नेचर आहे आणि देशव्यापी हे संप पुकारलेले आहेत. केंद्रामध्ये काय मागणी करण्यात आली आणि राज्य सरकारकडून काय मागणी करण्यात आले, हे सर्व सविस्तर मुद्दे आपण पाहिलं. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्त सेविका आणि मदतनीस ताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांना 9 जुलै 2025 हा लक्ष ठेवायचं आहे आणि तुम्ही एका नियमानुसार प्रकल्पमध्ये नोटीस द्यायचे, कारण या संपामध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर प्रकल्पामध्ये तुम्हाला नोटीस द्यावं लागेल, कारण त्या दिवशी अंगणवाडीमध्ये कुठलंही काम होणार नाही. ऑनलाईन काम बंद असेल, त्यांचं आहार वाटप बंद असेल किंवा जे असेल ते अंगणवाडीमध्ये जे काम होत असेल 9 जुलैला ते सर्व काम त्या दिवशी बंद राहणार आहेत आणि या संपामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्व ताईंना विनंती आहे, एकजुटीने पुन्हा प्रयत्न करा, 100% तुम्हाला या ठिकाणी सक्सेस मिळणार आहे. ताईनो, एकजुटीने जर तुम्ही आवाज उठवला तर तुमचं या ठिकाणी 100% जे मागणे आहे ते सर्व मुद्दे तुमचं या ठिकाणी मान्य केले जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.